हाय, हॅलो, नमस्कार. मी रेश्मा शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंद जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आज आहे मंगळवार. मी आल्यावरती पटापट पहिली भांडी घासून घेतली. जी तुम्हाला भांडी दिसत आहेत तर ती सकाळची पूर्णपणे होती. आणि आता सध्या 2-3 दिवस असं असं हे झालं आहे ना की म्हणजे कामावरही नको जाऊसं वाटतं, इवन नको वाटतं ह्या सगळ्या गोष्टी एवढं मॅनेज करा, जीवाचे ताणताण हालहाल सगळं एवढं होतं की काही विचारू नका. पण हे केल्याशिवाय कुठला पर्याय नाही, कारण कुठल्याच लेडीजला हे सगळं म्हणजे हे नाही, तिला करावंच लागतं. त्यामुळं तर काय झालं की थोडं ऑफिसमध्ये पण बिझी वगैरे असल्यामुळे ना मग मी व्हिडिओ पण करायची इच्छा वाटत नाही मला, उगाचच ताण येऊन जाईल आणि मग पुन्हा आजारी पडण्यापेक्षा तर म्हटली राहू दे. तर भांडी तुम्ही बघताय पूर्ण सकाळची घासली होती, ती एकटीने घासली होती. आणि त्याच्यानंतर येऊन व्हिडिओ शूट करायचं म्हणजे विचार करा किती ताण येऊन जातो. तरी पण म्हटली चला आपण करूया, कारण आज मला जायचं ओटी भरण्यासाठी आणि ते करायचं होतं. दीपकच्यासुद्धा शिफ्ट बदलल्या आहेत, त्याच्यामुळे स्वयंपाकाचा प्रचंड हे होतं आहे, म्हणजे काय करू काय नको, भाज्या वगैरे येऊन साफ करणं किंवा पालेभाज्या करणं किंवा काय नेमका स्वयंपाक करणं हेच सध्या थोडंसं चालू होतं. तर त्याच्यामुळं तर म्हटली चला ठीक आहे, आज आपण मस्त अशी पुरी भाजी वगैरे करूया. तरी पण घरामध्ये काय वस्तू आहेत हेही मला माहिती नाही. नेमके 3 बटाटे सापडले आणि तेही विचार करते काय करू, कुकरमध्ये लावू की नको, कारण मी डाळ भाताचा कुकर लावला होता. आणि आता ते विचार करते काय करू नेमकं काय करू, कारण पनीर पण आणले नव्हते, फक्त ओले वाटाणे होते घरामध्ये, तेही फ्रोझनवाले होते. त्याच्यामुळे म्हटले चला ठीक आहे, बटाटे उकडतं काढूया, नंतर बघू. जर दीपकला निश्चित त्याला त्याच्यापुरता ॲटलिस्ट पुरी भाजी झाली तरी चालेल, आमचं डाळ भातावरती भागून जाईल. आणि पटापट आवरते, कारण मला ओटी भरायला जायचं होतं. विचार केला होता की मी ऑफिसवरून येईन, डायरेक्ट तिकडनं जाईन ओटी भरण्यासाठी, साडी वगैरे घालणार नाही असा विचार केला होता. त्यानंतर असं डोक्यात आलं की जाऊ दे, आयुषलासुद्धा मी म्हणजे देवीचं दर्शन वगैरे केलं नाही आहे, दीपकच्या शिफ्ट बदलल्यामुळे तो सुद्धा नाही आहे. म्हणजे चला आज मीच करते म्हणून मग घरी आली, छानपैकी फ्रेश हो, आयुषला पण छानपैकी मी फ्रेश करेन, त्याच्यानंतर स्वयंपाक सगळा आवरून मग आम्ही जाऊ, कारण भूक पण तेवढी लागते आणि गर्दीसुद्धा असणार आहे, कारण आजचा शेवटचा दिवस आहे देवीची ओटी भरण्यासाठी. त्यामुळे म्हटली चला सगळं आवरूनच जाऊया, कारण सोसायटीमध्ये सुद्धा गरबा खेळायला जायचं आहे. म्हणून अंघोळीसाठी पाणी गरम करायला ठेवलं आणि एका साईडला मी रताळी आणली होती. सध्या आम्ही रताळी प्रेमी झाले आहोत तिघेसुद्धा, त्यामुळं हे कसं सकाळी खायला बरं पडतं, म्हणजे ऑफिसलासुद्धा घेऊन जाते आणि दीपकसुद्धा आवडीने खातो. त्यानंतर मी इथे रताळी आणताना आयुषने बघितलं की चॉकलेट कलर, तेव्हा म्हणतो की मम्मा माझ्याकडे चॉकलेट आहे, चॉकलेट आहे. म्हटली दे ठीक आहे, मला दाखव बघू दे. तर असं ज्या स्कूलमध्ये गरबा होता, गरबा सेलिब्रेशन होतं, तेव्हा त्याला चॉकलेट दिलं होतं, थोडा स्नॅक्स दिला होता, त्यामुळे त्याने टिफिन पण नेला होता, म्हणून चॉकलेट त्याने त्याच्या बॅगमध्ये दिलं. आणि म्हटले अरे मला पण दे थोडंसं, तो अजिबात द्यायला तयार नव्हता, मग तो सगळं माझं आहे. म्हटले थांब, मी जर आणलं ना तर तुला एकही देणार नाही, मी इवन दाखवणारसुद्धा नाही, चाखायलासुद्धा देणार नाही. कारण कधी कधी ना आम्ही म्हणतो ना अयन टेस्ट करायला दे म्हणून, तर त्याच्या नखा एवढूसच आम्हाला भाग देतो तो टेस्ट करायला, एवढा तो हे झाला आहे. म्हणजे त्याला गोड प्रचंड आवडतं आणि चॉकलेट तर प्रचंड आवडतात. हो, एवढे चॉकलेट किंवा गोड खाऊनसुद्धा त्याचे दात अजिबात किडले नाहीत किंवा खराब नाहीत, कारण तो एकदम रेग्युलर त्याचं ब्रश वगैरे करत असतो, म्हणून आम्ही त्याला खायला देत असतो.
आयांश अजिबात मला द्यायला मागत नाहीये, एवढा भोका आमचा झालाय. त्याला म्हणते अरे बाबा थोडंसं तरी दे, थोडंसं तरी शेअर कर, अजिबात शेअर करायला मागत नाही. असो, मला काय करू कळत नाही, साडी घालू, ड्रेस घालू, काय करू, कारण मी ना प्रचंड थकली, एवढी थकली ना. आणि आज म्हणजे उद्या लास्ट दिवस, म्हणजे आजच लास्ट दिवस आहे ओटी भरायचा. त्यामुळे म्हटले पहिलं स्वयंपाक करूया, त्याच्यानंतर जाऊया, मग 10 नंतर जाऊया, कारण आता माझ्याकडे बरोबर किती एक सव्वा तास आहे. सव्वा तासामध्ये मला पुरी भाजी आणि डाळ भात करून घ्यायचं, तो होऊन जाईल, स्वयंपाक माझा होऊन जाईल. पण साडी नेसून जायचं म्हणजे मला अजून प्रश्न पडलाय की मी काय करू. एनिवेज, आता पुन्हा मला आंघोळ करायची आहे, कारण मी दिवसभर ट्रॅव्हल करून आली आहे. आयुष पण स्कूलमध्ये गेला, डे केअरमध्ये होता, ट्युशनमध्ये होता, त्याच्यामुळे त्याचीसुद्धा आंघोळ करणं गरजेचं आहे. त्यामुळे आम्ही दोघं छानपैकी म्हणजे पूर्ण स्वयंपाक आवरेल आणि त्याच्यानंतरच मग म्हटली की आपण छान म्हणजे आंघोळ वगैरे करून जेवून वगैरे छान फ्रेश होऊन येऊया. तर मला प्रश्न पडतोय की साडी घालू की ड्रेस घालू, पण नंतर म्हटले ठीक आहे, जसं मॅनेज होतं तसं बघूया. आणि त्याला म्हटले अरे जरासं चॉकलेट दे, अजिबात द्यायला मागत नाही आमचा बोका. त्याला मी कधी आणलं ना की बरोबर तो मला दे मला दे, आम्हाला फक्त एवढूसा भाग असतो आणि त्याला अख्खा भाग असतो बोका.
तरी पण अजून माझं काही डिसाईड होत नाही आहे. 12:45, 8:30 वाजले होते, म्हणजे जवळपास 8:30 वाजले होते आणि आईशी कलरिंग चालू होती, म्हणजे साडी घालणं की ड्रेस घालणं हेही माझं फिक्स होत नव्हतं. तर मग म्हटले ठीक आहे बघू, एंडला बघू, पूर्ण स्वयंपाक आवरूया त्याच्यानंतरच करूया. तोपर्यंत माझी इथे कुकर झाली होती, त्यातले बटाटे बाहेर काढून ठेवले होते थंड होण्यासाठी. आणि आता इथे मी वाटाण्याची भाजी करून घेते, कारण दीपकला प्रचंड आवडते. म्हणून मग मी जिरं मोहरी टाकून थोडासा कांदा, एक कांदा त्यामध्ये टाकला, कारण वाटण वगैरे थोडंसं हलकं असतं ना, तर ते सुद्धा माझ्याकडे सगळं संपलं होतं. म्हणजे घरामध्ये ना पूर्ण संपलं आहे, सगळं संपलं आहे. ते आता कधी सुट्टी मिळेल त्याच्यावरती डिपेंड आहे की घरामध्ये काय वस्तू आणायच्या काय नाही त्या, कारण प्रचंड थकायला होतं. ऑफिसची कामं, घरची कामं, अंशला आणणं, इवन गरबा असल्यामुळे खेळायला जाणं, 2-3 दिवसापासून विचार करते की आज जाईन उद्या जाईन ओटी भरण्यासाठी, ते सुद्धा प्लॅन होत नाही, एवढं बिझी वाटते. आणि आज फायनली काही करून इवन 10-11 वाजले तरी जायचे जायचे असं पूर्ण एकदम निश्चय केला आहे. तर त्याआधी आपण स्वयंपाक करूया म्हणून पटकन इथे मी फोडणी दिली होती. वाटाणे वगैरे होते ते फ्रोझन असल्यामुळे ते नॉर्मल पटकन शिजून जातील. बटाटासुद्धा बॉईल करून ठेवला होता, तोसुद्धा तो त्याचा आपापला शिजून म्हणजे गेलाच होता. आणि असं वाटण नसल्यामुळे ना एक दोन थोडंसं मॅश करावं लागतं आणि बरोबर ते अंगाबरोबर ना भाजी होऊन जाते. थोडासा गरम मसाला टाकला आणि त्यामध्ये कोथिंबीर टाकून ते एक मंद आचेवरती 2-3 मिनटं ठेवलं म्हणजे एक असं भरी होऊन जाईल, म्हणजे भाजी अशी गरगरीत म्हणतो ना तशी होऊन जाईल. तोपर्यंत पीठ इथे आल्याला मी मळून घेतलं होतं.
पुरीचं. तर एक नेमक्याच 12 किंवा एक 12-13च्या आसपास पुऱ्या झाल्या होत्या नेमक्याच. मी पण 2 खाणार होती, आयुष पण 2 खाणार होता आणि जे काही असेल त्या दीपकच्या होत्या. मग त्या मी ते लाटून घेते आहे. आणि मला कधीपासून बाजूच्या नाही म्हणजे बाजूच्या ज्या बिल्डिंगमध्ये आमचा गरबा चालतो तर त्या मला नेहमी म्हणतात 10च्या आतमध्ये ये, कारण सगळ्याजणी 10 वाजता जातात आणि मीच म्हणजे अगोदर येतात आणि मीच 10:15 10:20च्या दरम्यान जाते, कारण सगळं आवरून जायचं असतं आणि गरबा खेळून आल्याच्यानंतर पूर्ण एवढं अंग दुखत असतं ना की काही करायची इच्छा होत नाही. म्हणून मी पूर्ण किचन क्लीन करूनच मगच जाते आणि आल्यावरती मग हातपाय धुवून झोपत असते. म्हणून मग मला लेट होतं. त्यामुळे सगळ्यांचे पहिलेच मला फोन मेसेज येत असतात की तू तुझं आवरून पहिली ये, कारण मीच अशी आहे की तिथे म्हणजे जॉबला जाऊन मग सगळं आवरून वगैरे येते आणि त्या घरी त्या असतात, त्याच्यामुळे त्यांचं सगळं आवरलेलं असतं. त्या 9, 9:30च्या आसपास येत असतात माझ्याकडे, माझी वाट बघत असतात. त्यामुळे तर आयेश मला म्हणतोय की मम्मा चल चल काकींचा फोन येत आहे, पटापट आवर पटापट आवर असं चालू होतं. तर माझी एक फ्रेंड आहे, तर तिलासुद्धा ओटी भरायची होती, म्हणून ती मला फोन करत होती की तू पण जाणार आहेस ना, आलीस का आलीस का. आता मला एवढं सगळं घरातलं आवरून मग जायचं. मी तिला म्हटली तू जा पुढे, मला लेट होईल, अर्धा पाऊण तास लेट होईल. त्यामुळे तिचा फोन येतो आणि हा माझा बोका ना म्हणतो की मम्मा काकींचा फोन येतोय, चल ना चल ना. म्हणते थांब आपलं मम्मम होऊ दे मग आपण जाऊया. विचार करत होते की मी जेवून जाणार, पण नंतर विचार केला की राहू दे, आल्यावरच जेवूया. म्हणून मग मी पहिला स्वयंपाक करून घेतला आणि त्याच्यानंतर म्हटली की अर्धा तास लागेल तू जा. तिला म्हटली तू जा, मी नंतर मागून येईनच. आणि तिने मला ती पोचली तेव्हा तिने मला सांगितलं की प्रचंड गर्दी आहे, जेवढं पटापट तुझं घरातलं आवरून ये, मग भले इथे उशीर झाला काही हरकत नाही आहे. म्हणून मी म्हटली चला आपण हे आवरूया आणि त्यानंतर निघूया, कारण हे आवरून मला स्वतःची अंघोळ वगैरे करायची, आयुषची अंघोळ तयार वगैरे करून घरातली भांडी वगैरे क्लीन करूनच मग जाऊ असं मी तिला म्हणाली होती. 2 दिवसापूर्वी मी छोलेची भाजी बनवली होती, तर आमचा बेत होता, छोलेपुरीचा बेत होता, पण छोले बनले पुरी बनली नाही, कारण 2 दिवसापासून दीपक म्हणतोय मला रेश्मा पुऱ्या कुठे आहेत पुऱ्या कुठे आहेत. तर आज त्याच्यासाठीच बनवते, मला खायचं असं नाही आहे कारण मी खाणारच नाही, 2च खाणार आहे. आणि कारण की माझा घसा वगैरे सर्दीचा प्रॉब्लेम आहे, सर्दी नाही पण खोकला वगैरे होऊ शकतो. आता नुकतीच एक आठवडा झाला, बरं झालं आहे, मला घशाचा प्रॉब्लेम होता तो ठीक झाला आहे म्हणून. तर हे सगळं दीपकसाठी म्हणजे आहे की चल पुरी आज बनवूया त्याच्यासाठी.
तर आता माझं झालेलं आहे पूर्ण स्वयंपाक, वाटाणा बटाट्याची भाजी, पुरी, डाळ, भात सगळं झालंय. आणि मी देवीचं काही साहित्य आणलेलं नाही आहे, कारण मला माहिती आहे की मला मार्केटमध्ये गेली तर मला सगळं मिळेल आणि तिथेच देवी बसते. जवळ मार्केट नाही आहे आमच्या, मला चालावं लागेल एक 10-12 मिनटं आणि जर मी ऑटोने गेली तर 40 रुपये. म्हणून मग मी म्हणते चल चालत जाईन, येताना सामान घेऊन येईन, थोडेसे बटाटे 1-2 भाजी वगैरे जर जमलीच मला घ्यायला, कारण लसूण वगैरे घ्यायचे आहेत तर मी ते घेईन. आणि त्या मार्केटमध्येच आहे, देवी बसलेली आहे. तर मार्केट बंद व्हायच्या अगोदर मला सगळं सामान घेऊन येऊया आणि त्याच्यानंतर मग मी चालत चालत येईन, कारण मला प्रचंड भूक पण लागले. पण नंतर असा विचार केला की आल्यावर जेवूया, नंतर नको.
सॉरी <laughs> आता नको, आल्यावर जेवूया, म्हणजे नंतर जेवूया. आणि प्लस इथे सोसायटीमध्ये गरबा आहे, जर मला शक्य झालं तर मी खेळायला जाईन. जर माझ्या अंगामध्ये ती एनर्जी असेल तर एक छोटीशी क्लिप मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन, पण ती एनर्जी असेल तर, अदरवाईज नाही. कारण घरात भरपूर भांडी असायचे आणि आयुषला तो 2 दिवस सुट्टी आहे, त्याच्यामुळे मी पण रिलॅक्स आहे. पण उद्याचं भाजी साफ करायची, सगळ्या गोष्टी करायच्या आहेत, कारण मी आता अपेक्षा कोणाकडनं करणं हे सोडूनच दिले. त्याच्यामुळे जे करायचं आहे ते मला करायचं आहे, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी एकंदरीत मला बघायच्या आहेत. आता मी करेन तर मला संध्याकाळी म्हणजे आपण एक म्हणतो ना की चल ठीक आहे जाऊ दे, हे मला आराम, ह्या गोष्टीत मला आराम मिळेल, पण तसा नाही आहे. त्याच्यामुळे आता मला स्वतःलाच त्या बोलतात स्वतःचंच असं फेड करून ठेवायचं आहे की तुला तुझं कशा पद्धतीने मॅनेज करायचं आहे, कसं सेट करायचं आहे, तुला तुला करायचं आहे. असो चला आता आपण भरभर आवरून घेते आणि त्याच्यानंतर भरभर येते, जेवते आणि त्यानंतर मग गरबा खेळायला जाते. जर वेळ मिळाला तर आयुषला पण घेऊन जायचं आहे. चला
चलो आता आमची <laughs> गाडी निघाली आहे देवीच्या दर्शनासाठी आणि पायी चालत जाते पुढे. एक 15 मिनिटाचं अंतर आहे, नाही तर मग रिक्षाला पैसे जातील. आणि म्हटली की चला आपण हळूहळू जाऊया, काय हरकत नाही. आणि मग पोचली मार्केटमध्ये, काही सामान घेतलं नव्हतं देवीचं तर ते घेतलं. आणि मार्केट कसं आता 11-11 वाजेपर्यंत चालू असतं, 11:30 वाजेपर्यंत चालू असतं, त्याच्यामुळे लेट गेली होती. सगळं सामान वगैरे घेतलं आणि आयुषला म्हटली की आयुष अजून काय घेऊया का, तर त्याचं लक्ष तिथे खेळणी, म्हणजे मार्केटमध्ये कसे ते खेळणीवाले लावून असतात ना, म्हणून तो तिकडे बघायला जातो की मम्मा ते पाहिजे ते पाहिजे. आणि घरामध्ये त्याची गाडी जी होती ना पोलीस कार, ती सोबत तो घेऊनच आला होता, तरी पण त्याला बाहेर गेलं की खेळण्यांची दुकानं दिसली ना की त्याचं हे पाहिजे ते पाहिजे असं चालू असतं. आणि मग तिथे पोचली, भंडारा असतो म्हणजे तिथे पोंडल असतं ना, तिथे आम्ही गेलो होतो. आणि बॅक साईडला तुम्हाला मी दाखवते सिंधू उद्योग, जी आपली कोकण हार्टेड गर्ल आहे ना, तिचं तिथे शॉप आहे सिंधू उद्योग. माझ्या घरापासून म्हणजे ती गल्ली गेली आहे ना, ती सरळ स्ट्रेट गेलं की माझं घर लागतं आणि समोरच तिचं तिथे शॉप आहे. मी कधी बघितली नाही, पण आमच्या एरियामध्ये तिला मी बघितलं होतं. 1-2 वेळा ती आली होती, जेव्हा आम्ही रात्रीचे राऊंड वगैरे मारायला जातो ना असं लाँग ड्राईव्हला, तेव्हा तिला मी एकदा 11:30 वाजता बघितलं होतं ह्या शॉपला तेव्हाच. नाही तर सहसा ती इकडे वगैरे नसतेच, ती तिच्या ह्याच्या कामातच असते. आणि तिच्या दुकानाच्या समोरच मग देवीचं इथे मंदिर आहे, म्हणजे देवीचं त्या लोकांनी स्थापना केली होती. तर तेथे मी भरपूर गर्दी होती, म्हणजे जवळपास मी बरोबर 9:20 9:25ला मी लाईन लावली होती ना, ते मला एक 10च्या आसपास मला दर्शन मिळालं. लाईन वगैरे. तर आयुषला म्हणते की आयुष थांब, आपल्याला वेट करायचं. आणि ओटी भरून झाल्याच्यानंतर ती जी फळं असतात ना, तर ते आयुषने बघितलं आणि म्हणतो मला ना सफरचंदनी ऑरेंज पाहिजे होतं. तर ते बाजूचे काका होता त्यांनी त्याला ऑरेंज दिलं. समोर मार्केट होतं, मग कांदे बटाटे लसूण वगैरे जे काय होतं ते मी घेतलं सोबतच आणि निघाली होती. आणि समोर दुसरा देवी बसली होती आणि तिचा तिथे भंडारा होता. तर आम्ही तिथे गेलो जेवण्यासाठी, खूप भारी वाटलं तिथे जाऊन.
तीच आली मी आणि बघितलं बिल्डिंगमध्ये तर पाऊस वगैरे तर सुरू झाला होता, थोडाफार वगैरे खेळली. आणि आमच्या आयुषला बघा आता पाऊस सुरू झाला आहे.
मग जसं काही ठरलं नव्हतं, मी जसं कांदे टमाटर किंवा मग लसूण वगैरे भाजी वगैरे घ्यायला गेली होती, तर तिथे मग भंडारा होता, मार्केटमध्ये भंडारा होता. मला इन जनरली माहिती नव्हतं की तिथे असतो वगैरे. मी फक्त देवीची ओटी भरली आणि जिथे देवीची ओटी भरली तिथे उद्या भंडारा आहे. आणि कारण तिथे असं अनाऊन्स करत होते की उद्या देवाचा प्रसाद घ्यायला या वगैरे असं असं असं. त्याच्यानंतर मग म्हटली चला ठीक आहे, तर आपण जे काही भाज्या वगैरे गेले, कारण मार्केटमध्ये गेलो तर आपण थोडंफार घेऊन येऊया ना. कारण मी येताना ऑफिसवरून सुटली ना तेव्हा स्टेशनवरून काही घेऊन आलेली होती, कारण मला माहिती आहे कांदा बटाटा लसूण कालच्या सोमवारच्या मार्केटमध्ये मला जाणं येणं जमलंच नव्हतं, त्यामुळं तर त्याच्यासाठी तर म्हणून मी आता घेऊन आले होते. आणि तिथे नुकतंच सगळी जेवत वगैरे होती, त्याच्यामुळे मग ते कांदा बटाटेवाले म्हटले की भाभी वहाँ पे जाओ, भंडारा भंडारा है तो खाने के लिए मिलेगा वगैरे. तर त्याचाच मुलगा तिथे बुंदी खात होता. तर मग आमच्या आयुषने बघितलं, तर मग आयुष म्हणाला की मम्मा मला ते पाहिजे, बुंदी पाहिजे वगैरे. म्हणजे चल ठीक आहे आपण जाऊया. मी फक्त बुंदी घेण्यासाठी गेली तर त्याने प्लेट दिली तर पूर्ण जेवणच त्याच्यामध्ये दिलं, म्हणजे भात डाळ आणि भाजी वगैरे. म्हटले जर अगोदर माहिती असतं तर मी एवढा स्वयंपाक केला नसता ना, फक्त दीपकसाठी काहीतरी केलं असतं, असं म्हणजे पनीर पुलाव वगैरे असं टाईपचं केलं असतं. पण मग म्हटली चला तर ठीक आहे आपण आलोच आहोत, आपल्या ताटात देवीचा प्रसाद आहे तर आपण खाऊया. मग आयुषला पण मी भरपेट खाऊ दिलं, मी सुद्धा भरपेट केलं, त्याच्या तर पोटामध्ये जास्त बुंदीच आहे त्यामुळे. चला आता हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आवडला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. थोडे दिवस ना 10-15 दिवस माझे कदाचित एक दोन एक दोन एक दोन दिवस असे मागे पुढे होतीलच, कारण ऑडिट फायनल सगळं चालू आहे माझं, त्यामुळे मी थकते, घरी येऊन सगळं करायचं, त्यामुळं जमत नाही आहे मला. सो हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आवडला असेल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आईवडिलांना अजिबात दुखावू नका, तुम्हाला जे हवं ते करा. चलो बाय.